पुण्यामध्ये साधारण एक अशी पद्धती की पक्षाचे वरिष्ठ नेते निरीक्षक म्हणून येतात आणि तिथल्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतात अशी चर्चा करण्यासाठी या पद्धतीचे निरीक्षक पुण्यामध्ये आले पदाधिकारी प्रमुख पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी ते या ठिकाणी किती जणांनी मुलं हे अजून सुरूच व्हायचं पण अशा पद्धतीची भेट देण्यासाठी पुण्यातल्या पदाधिकाऱ्यांची चर्चा करण्यासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये मुळात अशीच पद्धती नाही आहे शक्ती प्रदर्शन करण्यासाठी आणि याचा निर्णय केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड करतो त्यामुळे दिल्लीमध्ये वरिष्ठ नेते याचा निर्णय करतील उमेदवार कोण आहेत पुण्याने पुण्यातल्या उमेदवाराबाबत महायुती काही आव्हान तिथं काही मदत केल्याने तिन्ही पक्षांच्या पुण्यातल्या उमेदवाराबाबत तिन्ही पक्षांचा एकत्रित बैठक होणार होणार तिन्ही पक्षांची एकत्र बैठक होणार आमचा तिन्ही पक्षाचे अध्यक्ष म्हणून एकमेकांशी संवाद आहे एकमेकांच्या दे भेटी आमच्या होतात आणि तिन्ही पक्ष एकत्र आणून राहण्यास इच्छुकात तुम्ही तुम्ही इच्छुक आम्ही पुण्याचा खासदार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्यासाठी इच्छुक आहेत आणि वाट घेऊन जाऊन त्यांना पद्धतीनं युवा नेत्याला कुठेतरी आपण प्राधान्य दिलं पाहिजे या कार्यक्रमाचं आहे त्यांना त्यांना बारामतीमध्ये देखील घेता परंतु पुण्याविषयी त्यांना विशेष प्रेमामध्ये आपण पुण्यातच करूया आता पुण्यात सक्रिय दिसतील आजकाल जे आहेत ते पुण्याचे नेते नाही ते महाराष्ट्राचे युवा नेते आहेत महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी जबाबदारी दिसतील मला मला अनुभव करायचं मुंडाची वाट अक्षरशी पण समजलेली नाही त्याला तुम्ही घेऊन जाऊ म्हणजे आता ईडीची चौकशी जशी झाली तो बंद त्याची वाटप तो मुंड त्यांनी काय तुम्ही नक्की घ्या काहीतरी सातत्याने आरोप केलायचे आम्ही वेगळी वेगवेगळे मांडण्याचं प्रश्न आहे आम्ही गुलं गुंड गुंड म्हणून घडवायचो आणि त्यांच्याबरोबर जे तुमचं राहुल असतं तर मिनिट आज तुम्हाला रावण्यामध्ये नाही का

संपर्कामध्ये जे आहे मला असं वाटतं की ही जबाबदारी आणि बारामतीकरांचं देखील म्हणणं होतं सुमित्र पवार यांनी लोकसभेची उमेदवारी लढवावी पुण्यातून तुम्हाला काय वाटते पक्षप्रेष्ठी जर उमेदवार देतील